नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. पुन्हा एकदा उष्णतेची तीव्र लाट, असह्य उकाड्यानं नागरिक हैराण. येत्या आठवड्यात Kolhapur चं तापमान 44 अंशांपर्यंत जाण्याची शक्यता. Kolhapur आतील मुक्तसैनिक वसाहत परिसरात 2 ठिकाणी घरफोडी, लाखोंचा किमती ऐवज लंपास. भारतीय शेअर बाजारात तेजी. सेन्सेक्स 941 अंकांनी वाढून 74,671वर, तर निफ्टी 223 अंकांनी वाढून 22,643वर स्थिरावला. गुंतवणूकदारांना 2.40 लाख कोटी रुपयांचा फायदा. Kolhapur च्या जनतेची महायुतीलाच साथ. संजय मंडलिक यांचा विजय निश्चित. खासदार dhananjay mahadik यांचा उजगावमधील प्रचार फेरीत विश्वास. आणि महापालिकेच्या प्रिन्सेस पद्माराजे सेमी इंग्रजी स्कूलचा कायापालट. प्रभारी मुख्याध्यापक अमित जाधव आणि सहकारी शिक्षकांची कृतिशील तळमळ. शिक्षण क्षेत्रातील आदर्श उदाहरण.